नमस्कार, ABnine Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज सिंधुदुर्ग आणि कोकण पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी मतदान चालू आहे आणि या मतदानाच्या रिंगणामध्ये कोकणामधून नारायण राणे साहेब आणि विनायक राऊत साहेब हे दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे टाकलेले आहेत. तर आता आपल्याला पाहायचं आहे की जनसामान्यांच्या ह्या इलेक्शनबद्दल काय प्रतिक्रिया आहे. तर त्याच्यासाठी आता आपण आहोत सर्जेकोट या गावामध्ये, मालवण तालुक्यातील सर्जेकोट गाव. तर इथे आपल्याला समोर दिसतं संपूर्ण या गावातील ग्रामस्थ इथे बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत या थोडक्यात जाणून घेऊयात. सध्या आपल्या कोकणामध्ये इलेक्शनची बरीच धामधूम चालू आहे आणि आता आपण सर्जेकोट गावामध्ये आहे.
बरोबर. हो.
तर ह्या समोरच्या शाळेमध्ये मतदान म्हणजे वोटिंग प्रत्येकाचं चालू आहे. तर आपल्या या गावातून तुमच्या काय प्रतिक्रिया असतील?
आमचं पहिल्यापासून 1999पासून राणेसाहेब ज्यापासून उभे राहिले ते का आमच्या गावचं त्यांना पहिल्यापासून सपोर्ट आहे आणि आता पण सुद्धा त्यांना जवळजवळ 80% आम्ही मतदान करणार आहोत.
नक्कीच काका, त्याचप्रमाणे राणेसाहेबांना, मोदी सरकारांना इतरही मित्रपक्ष जे आहेत, उदाहरणार्थ सन्माननीय राज ठाकरे मनसे अध्यक्ष यांनीसुद्धा संपूर्णपणे पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आता कसं मराठी माणूस म्हटल्यानंतर त्याप्रमाणे ते मराठीला मराठीच हे करणार, त्यामुळे राज ठाकरे साहेब म्हणा किंवा इतर पक्षांनी सपोर्ट केलेला आहे. आणि केंद्रात मोदींनी जे काम कार्य केलेलं आहे ते जनसामान्यांना माहिती आहे. आणि केंद्रात जर आपल्या भाजपची सत्ता आल्यानंतर कोकणातून खासदार असेल तर आम्हाला कोकणाला त्याचा हे मिळेल, बेनिफिट मिळेल. आणि जर का कारण यापूर्वी 10 वर्षापूर्वी खासदार विनायक राऊत होऊन गेले, पण कोकणामध्ये काम केलेलं नाही आहे किंवा त्यांनी लक्ष दिलं नाही. फक्त ह्या वर्षीच फक्त एवढ्या 10 वर्षात ह्या वर्षीच फक्त सर्जेकोटला राऊत साहेब येऊन गेले.
अगदी नक्की आहे. जनमानसांमधल्या प्रत्येकाच्याच तोंडी अशाच तुम्ही ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याचप्रमाणे प्रतिक्रिया आहेत. परंतु ही निवडणूक झाल्याच्या नंतर कोणताही जरी उमेदवार निवडून आला तर त्या उमेदवाराकडून तुमच्या माफक कोणत्या अपेक्षा असतील?
कारण गाव मेन म्हणजे आमच्या गावचा पाणी प्रश्न आहे. दुसरं समुद्र, म्हणजे अरबी समुद्र आणि खाडी ह्याचा जो संगम आहे ते संपूर्ण किनारपट्टीवर बंधारा कम रस्ता पाहिजे. आणि बाकी इतर गोष्टी आहेतच, ते खासदार म्हणा किंवा आमदार ह्याच्यापूर्वी नंतर आमदार होईल त्यांच्याकडून आम्ही करून घेण्याचे हे धरलेलं आहे मनामध्ये, ते होऊ शकतं.
नक्कीच ह्या गावामध्ये सर्जेकोट गावामध्ये अनेक म्हणजे वर्षापासून पाण्याची समस्या सुरू आहे आणि ह्या समस्यांचं निवारण होणं अत्यंत गरजेचं आहे. AB9 TV न्यूजसाठी विशाल राणे. जसं तुम्ही आता सांगितलं की मनसे, राष्ट्रवादी, त्याच्यानंतर सेना असे विविध मित्रपक्ष सगळ्यांनी मोदी सरकार यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे भलामोठा भक्कम असा मनसेचा पाठिंबा लाभलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
नक्कीच दादांना याचा खूप फरक मतदानामध्ये सपोर्ट मिळेल. प्रत्येकाची जरी 5-5 दादा जरी मिळाली आणि आमची जरी आम्ही 70 ते 80% जरी म्हटली तरी पण भरपूर होईल. 90-95च्या टक्क्यामध्ये आम्हाला खूपच दादांना वोटिंग उठेल पडेल आणि 3-3.5 लाखाच्या फरकाने दादा निवडून येतील एवढा माझा निर्धार आहे.
अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हे मतदान होत आहे आणि आमचा कौल हा राणेसाहेबांच्या बाजूने असून आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की राणेसाहेबच विजयी होतील भरघोस मतांनी.
एकंदरीत तुमचे कार्यकर्ते पाहता इथे असंख्य असा क्राऊड जमा झालेला दिसतो आहे, भरपूर अशी कार्यक्षमता आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
संपूर्ण जनता ही राणेसाहेबांच्या सोबत असल्यामुळे हा जमा होणारा लोकांचा कौल आहे तो राणेसाहेबांचाच आहे.
त्याचप्रमाणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यामुळे आपल्या मतदानामध्ये काही फरक पडू शकतो का?
100%.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या मोदी सरकारला पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर त्याचा कितपत फरक आणि कसा काय फरक आपल्या या इलेक्शनमध्ये पडू शकतो?
जेवढी मराठा मतदार आहे, हिंदुत्ववादी मतदार आहे, तो पूर्णपणे दादांच्या मागे उभा राहील असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि राज ठाकरे साहेबांमुळे आणि मोदी साहेबांमुळे पूर्ण हिंदुत्ववादी समाज आमच्या मागे उभा राहून दादा आमचे 2 ते 2.5 लाखाच्या लीडने निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे. त्याचप्रमाणे कांदळगाव हा आमच्या नारायण राणेचा गाव आहे आणि हा गाव त्यांचा असल्यामुळे अख्खा गाव आजच्या घडीला पूर्णपणे दादांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे व हे चित्र तुम्ही इथे यावेळेला बघत आहात.
इथे आपण समोर बघताय जवळजवळ 97 वर्ष वय असलेल्या आजी मतदान करण्यासाठी बाहेर पडलेल्या आहेत. तर तुम्हाला अजूनही एक सांगतो की 18 वर्षावरील सर्व नागरिकांनी मतदान हे आपलं कर्तव्य आहे, ते बजावण्यासाठी आपल्या घरातून बाहेर पडायचं आहे, आपला अधिकार बजावायचा आहे. आजी, काय वाटतंय तुम्हाला मतदान करून आलात ते?
काय नाही, बरं वाटतं. माझ्या आमच्या गावचो हा तो. हां, रानू आपल्या गावचा तो.
अच्छा, राणेसाहेब हे आपल्या गावातले आहेत.
रानू म्हटलं का आम्ही येतो.
राणे साहेब हे आमच्या कांदळगावचे म्हणजे सुपुत्र आहेत ते निवडून येण्यासाठी हे सगळे म्हणजे तळमळ चालू आहे आणि ते येणार अशी आमची 100% गॅरंटी आहे.
आम्ही काही सांगू शकत
म्हणजे नक्की इकडे कोणाची हवा आहे, कोण निवडून येऊ शकतं?
इथे इथे आमची हवा आहे.
विनायक राऊतांबद्दल काय सांगू शकता तुम्ही काका?
राऊत, विनायक राऊताचं. हो.
त्यांनी आजपर्यंत केलेल्या कोकणातल्या कार्यप्रणालीबद्दल आणि इतर काही गोष्टींबद्दल तुम्ही सांगू शकता का?
नाही नाही, त्यांनी कामं केलेली आहे, बहुतेक कामं केलेली आहे राऊतांनी पण आणि आमदारांनी पण.
नाईक साहेबांनी, वैभव नाईक साहेबांनी.
हो. हो हो, कांदळगावात कामं केलेली आहे.
एकंदरीत मग आजच्या मतदानावरती तुम्हाला काय वाटतं?
तरी काय आमचा हा आमचीच येतली सीट.
नमस्कार, मी नितीन शिवराम परब, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत सध्याच्या वातावरणामध्ये विनायक राऊत यांना कांदळगावातून बहुसंख्य मताने लीड भेटण्याची शक्यता आहे.
राऊत साहेबांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
कार्याबद्दल बोलाल तर आत्तापर्यंत सिंधुदुर्गासाठी त्यांनी व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे.
त्यामुळे आपल्या कांदळगावमधून भरघोस असा पाठिंबा त्यांना आहे.
नक्कीच.
मतदान शांतपणे चालू आहे आणि व्यवस्थित चालू आहे. कोणतीही घाई गडबड न होता सगळे पोलीसपासून सगळेजण चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. 111%, 110 नाही, 111% दादांची सीट लागली आणि कॉन्फिडन्स आहे आम्हाला. नारायण राणेंच्या कार्यप्रणालीबद्दल मी एवढंच सांगेन की त्या व्यक्तीने आमच्या कांदळगावचं नाव पूर्ण जगामध्ये नेलं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीशिवाय आमच्या सिंधुदुर्गात किंवा Ratnagiri मध्ये निधी आणण्याची ताकद त्या व्यक्तीव्यतिरिक्त कोणामध्येही नाही, एवढी त्या व्यक्तीमध्ये ताकद आहे. आणि एवढं सुंदर ते हे करतात, प्रत्येक कार्यकर्त्याला ते चांगल्या प्रकारे सांभाळून घेतात.
सध्या कांदेगावातील तरुण युवा पिढी ही विनायक राऊतांच्या पाठीशी आहे. पूर्ण गावातील सर्व लोक, तरुण युवक हे विनायक राऊत यांच्याच पाठीशी आहेत.
राऊत साहेबांच्या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
हां, राऊत साहेबांची कामगिरी करण्याची पद्धती त्यांची आणि सर्वांना सोबत घेऊन ते काम करतात. सर्वांशी त्यांचे संबंध पण चांगले आहेत आणि एक ते म्हणजे सर्वांची कामे करतात, पूर्ण करतात.
कांदळगावमध्ये आत्तापर्यंत वैभव नाईक साहेब जे आमदार आहेत ते असंख्य वेळा येऊन जातात, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
आमदार वैभव नाईक हे कांदेगाव देऊन जातात, म्हणजे ते एक सर्वसामान्याचे एक आमदार आहेत. युवा सर्वांबरोबर ते मिळून मिसळून असतात आणि ते सर्वांशी व्यवस्थित हे करतात, चांगले वागतात.
नमस्कार, मी सुनील खवणेकर, उपसरपंच, ग्रामपंचायत मिरियाबांदा. एकंदरीत निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता आमच्या गावामध्ये तरी नारायण राण्याची हवा म्हणजे जवळजवळ 100% त्यांनाच मतं मिळतील असा अंदाज आहे. आणि मोदी साहेबांनी जी काय कामं केली आहेत त्यामुळे पण बराच
राम मंदिर 370,
370 कलम हटवलं आहे, राम मंदिरचं परत बचत गटासाठी पण महिलांच्या उत्कर्षासाठी पण त्यांनी बरीच कामं केलेली आहेत.
राम मंदिर बांधलंय, कामं केले,
महिला आरक्षण वगैरे सगळं अशी बरीच कामं झाल्यामुळे एकंदरीत आमच्या गावामध्ये बीजेपीचीच सीट येईल असा अंदाज आहे.
मुद्रा योजना.
राजसाहेब हे आमचे हिंदू जननायक आहेत. त्यामुळे जो कोण पक्ष हिंदूची बाजू घेईल त्यांच्या बाजूने राजसाहेब असणार. विरोधक काहीतरी वल्गना करत असतात, हे केलं ते असं नाही तसं नाही, परंतु ते साफ चुकीचं आहे. जो कोणी हिंदूंच्या बाजूने असेल त्यांना राजसाहेब बिनशर्त पाठिंबा देतात, त्याचप्रमाणे आता दिलेला आहे.